Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की मानिनीच्या रूममध्ये जाण्यासाठी नंदिनीला विक्रमने सक्त मनाई केलेली असते. त्यामुळे ती अंगारा वसुआत्याकडे देते एका चिठ्ठीमध्ये. वसुआत्या म्हणते, हा अंगारा द्यायचा असेल तर माझी माफी माग, हात जोड, तरच हा अंगारा मी मानिनीपर्यंत पोचवेल. आता मानिनीसाठी नंदिनी हात जोडते. वसुआत्याला खूप छान वाटत असतं की नंदिनीने हात जोडले. आता वसुआत्या मानिनीच्या रूममध्ये येते आणि अंगारा देते. मानिनी घेत नाही. मानिनी नकार देते. वसुआत्या म्हणते, अगं तुझ्या सुनेने पाठवलंय नंदिनीने. तेव्हा लगेच मानिनी घेते आणि अंगारा लावते तर काय, त्यामध्ये चिठ्ठी असते. एक लव्ह लेटर लिहिलेलं असतं नंदिनीने. नंदिनी म्हणते, सासूला लव्ह लेटर लिहिणारी मी पहिलीच सून आहे. एक दिवस झाला आपण बोललो नाही तरी मला करमत नाही आहे तुमच्याशिवाय. आपल्या किचनमध्ये गप्पा, आपण सासू सुनांपेक्षा एक छान अशा मैत्रिणीसुद्धा आहोत आणि लवकर बऱ्या व्हा असं ती म्हणत असते.